Oké.
इथे बटाटे पण आहेत, तर बटाट्याला जरा सांभाळून.
Hm.
परत मध्ये खूप पाऊस आला, त्यामुळे आम्हाला थांबावं लागलं. उन्हाळ्यामुळे मटकीला खूप छान असे मोड येतात, त्यामुळे कडधान्य खायची एक मजाच वेगळी आहे. आवडली का?
Don't do it.
दाखवा हात तुमच्या जवळ. हम्म, मस्त मस्त मेहंदी काढली आहे.
Hi Emily. Wat gaat jij doen? Gaat, ga jij spelen? Oké. Jij gaat... Zullen we samen spelen? Oké. Wat zullen we spelen dan? Oké, zullen we unicorn spelen? Oké. Zullen we dan uh, iets wat unicorn in paard spelen? Ja, goed. Ja.
Hello everyone, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण आहोत छान. तर आता मी कामावरून आले, अर्धा तास झाला, आता साडेतीन होऊन गेलेले आहे दुपारचे. कॉफी पिऊन बसली आहे. मुली आता घरात खूप दंगा घालत होत्या, त्यामुळे आता जरा ऊन कमी झाले, त्यामुळे त्या गेलेल्या आहेत पार्कमध्ये. त्यांना आता पार्कमध्ये पाठवले, कारण की आता थोडं थोडं ऊन कमी होऊन असं झाकळून येते, त्यामुळे मध्येच मध्येच ढगाळ वातावरण येते. आणि म्हटलं पार्कमध्ये थोडा वेळ खेळा. आणि मी माझं कॉफी वगैरे पिऊन झाल्यानंतर ना थोड्या वेळाने तुम्हाला घ्यायला येते, कारण की त्यांना जायचं आहे आज, थोडी थोडी शॉपिंग करायची आहे, क्लिप्स वगैरे असं काय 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 घ्यायचं आहे त्यांना. तर दोन दिवसापासून मागे लागलेली शर्वरी, कारण तिच्या क्लिप्स श्रीमईने तोडल्या आणि त्या दिवशी फार रडायला लागलेली. तर मी म्हटलं तुला घेऊन देते मी, सेम हव्यात आणि ते इथे समोर लावतात ते क्लचर, तेच हवे छोटे छोटे. त्यामुळे ती सकाळपासून माझी वाट बघत होती की कधी येणार आहे कधी येणार आहे. तर तिने कॉल पण केलेला, त्यानंतर मी घरी येऊन एकदा परत गेलते. त्यामुळे मग आता म्हटलं की आता अजून जास्त ताणायला नको, त्यामुळे आता मी जाते त्यांच्यासाठी, त्यांना असे छोटे छोटे अशी शॉपिंग करून देते. आता त्यांना जाता जाता पार्कमध्ये बोलवते, तिथून सोबत त्यांची फ्रेंड पण आहे, तर ती पण येईल. तर चला जाऊया आणि त्यांची छोटी छोटी जी शॉपिंग करायची ती पण करूया, थोडंसं फिरून पण येऊयात. काय गं श्रीमू? हो, तुम्ही थोडा वेळ येऊन घ्या तुमच्या क्लिप्स वगैरे, मग परत येऊन खेळा. इथे आमची शॉपिंग करून आम्ही आलेलो आहोत. असे छोटे छोट्या क्लिप्स आणल्यात, मुलींचे शॅम्पू वगैरे संपले होते ते पण आणलेले आहेत, क्रीम वगैरे काय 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 काय.
En een paar For Mama.
आणि हा पाऊच पण आणलाय जेणेकरून ठेवायला सगळ्या गोष्टी.
It's actually a pouch. And some toys.
<laughs> टॉयसाठी नाही आहे हा, आपण असं काहीतरी टॉयलेटरीज वगैरे घेऊन जाऊ शकतो.
Um. आणि हे घालून बघू ते.
आता घर आवरून घेते पटापट. सकाळपासून घरात नसल्यामुळे खूप सगळीकडे पसारा पडलेला आहे, ते पण आवरून घेते आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागते. बघ ते ड्रामा गर्ल, दोन्ही पण ड्रामा गर्ल आहे. उन्हाळ्यामुळे मटकीला खूप छान असे मोड येतात, त्यामुळं कडधान्य खायची एक मजाच वेगळी आहे. तर इथे आज मी मस्त रात्रीच्या जेवणात मटकीची उसळ बनवणार आहे आणि सोबतच बनवलेली आहे श्रीमयीच्या आवडीची भेंडी. तिला भेंडी प्रचंड आवडते, तर तिच्यासाठी भेंडी बनवली आहे. शरू खाईल उसळ. सुट्टी चालू आहे तर दोघींच्याही आवडीचे पदार्थ झाले पाहिजेत, त्यामुळे दोघींनाही कोणालाच नाराज नको करायला. एकीला भेंडी, एकीला उसळ. आणि मी आता याला थोडंसं एखाद दुसरी शिट्टी देऊन घेणार आहे, म्हणजे की पटकन उसळ होऊन जाते. आणि रस्सा बनवणार आहे, म्हणजे की भाकरीसोबत खायला छान लागेल. आणि याच्यासोबत भाकरी बनवणार आहे आज मी. तर आता मी चाळणीत घालून याला मस्त असं स्वच्छ आधी धुवून घेते. इथे मी कांदा आणि हिंग जिऱ्याची फोडणी देऊन कांदा परतून घेतलाय आणि त्यानंतर यात मटकी छान परतून घेतली. आता यात पाणी घालून एक शिट्टी किंवा हा एक शिट्टी देऊन घ्यायची आणि एक शिट्टी असतानाच गॅस बंद करायचा. यामध्ये मीठ वगैरे सगळं घातलंय. आपण कुकरचं झाकण लावून एक शिट्टी देऊन घेऊया. मस्त बाजरीची भाकरी, मटकी.
The next day.
रिमझिम पाऊस पडतोय आणि मुली मस्त रेनकोट वगैरे घालून सायकलिंगला निघाल्यात.
आम्ही सायकल आणि मी बस
शर्वरी चला चला. हॅलो, तर आता आम्ही दुपारचं जेवण वगैरे आटपून का आटपून आता निघालेलो आहोत डान्स प्रॅक्टिसला. मुलींची डान्स प्रॅक्टिस आहे, तर त्यांना मी आता घेऊन चालली आहे. पाऊस पडलाय आणि त्यामुळे सगळीकडे ओलं झालंय. आणि श्रीमयीने पण सायकल तिची बाहेर काढली आहे.
हा आम्ही शिकायला सायकल.
होय, शिकायचंय.
हा
चला, उशीर होईल आपल्याला. चला चला लवकर. दीदी पुढे गेली आपली फार. प्रॅक्टिस झाली आहे डान्सची आणि आता आम्ही परत घराच्या दिशेने निघालोय. आणि परत मध्ये खूप पाऊस आला, त्यामुळे आम्हाला थांबावं लागलं. आता पाऊस थांबलाय तर आम्ही परत घरी निघालोत. येताना शर्वरी, श्रीमयी छोटे छोटे बलून्स पण घेऊन आले. चला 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 चला.
हा म्हणजे रिक्षा करू.
हम्म आणि पाऊस पडून गेला त्यामुळे मस्त गार सुटले.
हा
हम्म आणि ही हा जो मोठा हॉल आहे इथे वेगवेगळे क्लासेस असतात, त्यामुळे इथे अशा प्रकारे आर्ट्स तयार केलेत. आणि इथेच भरती आमची मराठी शाळा.
आता सुट्ट्या आहेत, त्यामुळं आता कुठले क्लासेस वगैरे चालू नाही आहेत, बंद आहेत. पालक येतो. थांब, खालून खरडून खालून भाजीसाठी कट करायचं एकदम खालून.
Mommy, mama, mommy, mommy.
थांब, एकदा मी शिकवते, मग तू कर. असं असं काढायचं, ठीक आहे.
Okay. Okay.
इथे बटाटे पण आहेत, तर बटाट्याला जरा सांभाळून.
Hmm.
झाली खूप सारी सर्दी. शिमू, तुला घरात जाते का तू?
हा.
जा.
मम्मा तयार आहे.
हां, खालून खरडून काप चांगलं. हम्म, ठेवायचं. कसं वाटतंय बागकाम करताना? छान. पुढे पण आहे, खूप खाली पडलाय पार, काढला नाहीये तर.
झालं.
असं
हे टोच तर आहे. खूप झालं.
हेवी झालं का? अजून थोडंसं राहिलंय, तो काढूया.
टक्कल करते सगळ्यांना.
हां, आता उद्या याच्या आपण मस्त पालकपुरी करणार आहेत.
आणि पालक भजी.
हम्म, आखाड तोळ आहे उद्या आपण, आषाढ.
आषाढ आखड.
उद्या गुरुवार पण आहे ना, गुरुवार सोडायला.
खूप पडा लागला.
थांब, मी काढते पटापट.
पाच सूर्यफूल आले.
हम्म.
सगळे लागा लागले.
चला जाऊया आतमध्ये.
This is my favorite, favorite.
टोमॅटोला असे टोमॅटो लागायला लागलेत.
Mama, look. Ma, look.
हम्म.
Mama.
बाहेरून ऑर्डर केलेलं आहे जेवण शिमूसाठी खास, हो की नाही?
माझ्यासाठी नॉर्मल वाला चिकन बिर्याणी.
बिर्याणी
बिर्याणी
बिर्याणी.
नाही नाही असं बिर्याणी.
सो आज आम्ही बाहेरूनच जेवण ऑर्डर केले, कारण की <laughs> काय होते, जेवणाची वाट बघतीये. तुला काय आवडतं? बिर्याणी आवडते की भाजी आणि नान खाणार आहेस? कढाई कढाई चिकन आहे, कढाई चिकन.
मला बिर्याणी आणि नॉर्मल वाला chicken.
Okay,
I want for this, then in this, in this, in this, in this, in this. I want.
एवढं सगळं.
हा, आणि तुला पण आणि दीदीला पण, बाबाला पण.
इथे सकाळची भाजी पण आहे सांडग्याची.
हे सांगा का?
हो, सांडगा आहे, सांडगा.
सांगा.
<laughs> दीदी कुठे बसली तू? का जेवायला देते? डॅडी आल्यावर जेवतेस, ठीक आहे. आणि शिमूचं काय?
वरी
<laughs> ओ नाईस.
No, Shimo. Don't do that.
आवडली का? दाखवा हात तुमच्या जवळ. हम्म, मस्त मस्त मेहंदी काढली आज.
इथं I think एक एस लपवला.
हम्म.
Oh yeah. I cannot move this finger.
<laughs>
आता आम्ही असं झोपा लागल.
हम्म, चला आता झोपवते. तुझं काय वरती?
पाणी प्यायचे.
मी देते, मी देते.
मी पासवर्ड मला की प्यायचं.